नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारची मदत घेऊन सुरू कराल हे व्यवसाय तर मिळेल लाखो रुपये कमावण्याची संधी. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारची मदत घेऊन कोणते व्यवसाय तुम्ही सुरू कराल आणि लाखो रुपये कमावण्याची संधी कशी आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारची मदत घेऊन सुरू कराल हे व्यवसाय तर मिळेल लाखो रुपये कमावण्याची संधी. पहा, तरुण आणि शेतकऱ्यांची आता शेतकऱ्यांनी आता व्यवसायाची उभारणी करून व्यवसाय करणे खूप गरजेचे आहे व ही काळाची गरज आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून बघितले तर सध्या विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊन शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसतो. तसेच तरुणांना देखील शिक्षण घेऊन नोकरी मिळत नसल्याने बेरोजगारीची समस्या ही दिवसेंदिवस वाढताना दिसून येत असल्यामुळे आता नोकऱ्यांच्या मागे न लागता एखादा व्यवसाय करणे खूप गरजेचे आहे. या अनुषंगाने आता सरकारच्या माध्यमातून देखील विविध योजना राबवून अशा उद्योग व्यवसाय उभारणीसाठी आर्थिक मदत करण्यात येते. बघा पुढे, व्यवसायाच्या यादीमध्ये जर आपण शेती संबंधित व्यवसाय पाहिले तर यामध्ये तुम्ही डेअरी व्यवसायापासून म्हणजे डेअरी व्यवसायापासून ते अनेक शेतीमाल प्रक्रिया उद्योगांची उभारणी करू शकतात व अशा प्रकारच्या सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना सरकारच्या योजनांमधून अनुदान मिळते. म्हणून या लेखामध्ये व या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही व्यवसायांची माहिती घेऊन जे शेती करत असताना देखील शेतकरी करू शकतात व तरुणांसाठी देखील आर्थिक समृद्धीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. बघा, हे व्यवसाय देतील आर्थिक समृद्धी. कोणते व्यवसाय आपल्याला आर्थिक समृद्धी देणार आहेत बघा. एक आहे नाचणी बिस्किटे बनवणे. आपल्याला माहीत आहे की केंद्र सरकारच्या माध्यमातून भरड धान्य व तृणधान्य यांच्या उत्पादन वाढीसाठी मोठ्या प्रमाणावर प्रोत्साहन देण्यात येत असून सरकारच्या योजना देखील यासाठी राबवल्या जात आहेत. आजकाल आरोग्याच्या समस्यामुळे तृणधान्यांना खूप मोठ्या प्रमाणावर आहारात महत्त्व आहे. अशा प्रकारच्या तृणधान्यापासून प्रक्रिया केलेल्या उत्पादनाची मागणी आता दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसून येत आहे. विशेष म्हणजे अशा उत्पादनांना स्थानिक पातळीवरच मार्केट उपलब्ध आहे. त्यामुळे अशा उद्योगांना सरकार अनुदान देत असल्यामुळे अशा अनुदानाचा फायदा घेऊन कमी खर्चात नाचणी किंवा मिलेटपासून बिस्किटे बनवण्याचा व्यवसाय आर्थिक दृष्टिकोनातून खूप फायद्याचा सिद्ध होऊ शकतो. बघा, हे नाचणी बिस्किटे बनवणे याबद्दल माहिती आपण पाहिलो.
यामध्ये जर तुम्ही नाचणी बिस्किटाचा व्यवसाय सुरू केलात तर याकरिता तुम्हाला शुद्ध तूप, लोणी तसेच साखर अथवा गूळ, बेकिंग पावडर, व्हॅनिला पावडर आणि इतर पॅकिंग साहित्य आवश्यक असते व हा कच्चा माल वापरून तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. दुसरा आहे लोणची बनवण्याचा व्यवसाय. बघा, लोणचे हे भारतीय आहारामध्ये खूप महत्त्वाचे असून प्रत्येक घरामध्ये आपल्याला लोणचे जेवणासोबत आढळून येते. परंतु लोणचे बनवण्याचा व्यवसाय जर सुरू करायचा ठरवला तर तुम्ही अगदी कमी खर्चामध्ये जास्त नफा या माध्यमातून मिळवू शकतात. यामध्ये तुम्ही लिंबू, कैरी तसेच हळद व मिरची अशा पदार्थापासून लोणची बनवण्याचा व्यवसाय करू शकतात. तुम्ही कैरीचेच लोणचे नाही तर लिंबू, मिरची तसेच करवंद, आवळा, हळद तसेच फणस इत्यादी प्रकारचे लोणचे बनवून ते विक्री करून चांगला पैसा मिळवू शकतात. तिसरा आहे पापड बनवण्याचा व्यवसाय. ज्याप्रमाणे लोणच्यांचा वापर आहारामध्ये केला जातो अगदी त्याचप्रमाणे आहारात मोठ्या प्रमाणावर पापड भारतात वापरला जातो. त्यामुळे पापड बनवण्याला व्यवसायाचे स्वरूप देऊन तुम्ही चांगला पैसा मिळवू शकतात. अनेक महिला अगदी घरातून हा व्यवसाय उभारू शकतात. हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर सरकारकडून देखील सबसिडी मिळते. पापड उद्योगामध्ये तुम्ही दहा, वीस किंवा चाळीस पापड पॅकेटमध्ये पॅकिंग करून त्याची विक्री करू शकतात. यामध्ये यंत्रसामग्री देखील विकसित करण्यात आलेली आहे, परंतु तरी देखील तुम्ही मॅन्युअल, सेमी ऑटोमॅटिक आणि ऑटोमॅटिक स्वरूपामध्ये पापड उद्योग सुरू करू शकता. एकूणच अशा पद्धतीने पापड बनवण्याचा व्यवसाय, लोणची बनवण्याचा व्यवसाय, नाचणी बिस्किटे बनवणे हे व्यवसाय देतील तुम्हाला आर्थिक समृद्धी. एकूणच अशा तरुणांना व शेतकऱ्यांना ही खूप मोठी संधी आहे. सरकारची मदत घेऊन तुम्ही हे व्यवसाय सुरू कराल. या व्यवसायाच्या माध्यमातून तुम्हाला लाखो रुपये कमवण्याची संधी आहे. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.